ने लावला इंदूवर आरोप. गोपाळने केला इंदूचा अपमान. कलर्स मराठीवरील indrayani मालिकेत आला आहे एक नवीन ट्विस्ट. घरात इमर्जन्सी आल्यामुळे इंदू गोपाळला फोन करते, पण गोपाळ त्यावेळेला शुद्धीत नसतो आणि तो इंदूचा अपमान करतो. तू मला फसवलंस आणि आता तूच मला फोन करतेस, असं कोणतं काम आहे जे मी करू शकतो? पण गोपाळचं हे बोलणं ऐकून इंदू फोन ठेवते. त्यानंतर व्यंकू महाराज तिला विचारतात.
हॅलो हॅलो गोपाळ, तू लवकर.
एवढ्या रात्री मला फोन करतेस indrayani? का? माझ्याशिवाय करमत नाही का? दक्ष बरोबर मन रमत नाही.
हे बघ, मला गरज आहे आणि एमर्जन्सी आहे म्हणून मी तुला.
कसली आहे मग नक्की गरज?
शुद्धीत नाहीयेस ना तू?
तू फसवलंस मला आणि आता तू मला विचारतेस तू बेशुद्धीत काय आहेस?
काय म्हणला ग गोपाळ?
तर व्यंकू महाराजांच्या प्रश्नांचं काय देईल उत्तर indrayani? आणि असं कोणतं मोठं संकट आलं आहे ज्यामुळे तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचे चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब करा.